सर्वांना रामकृष्ण हरी. हा जो आपण वारकरी सेवा रथ पाहत आहात, हे जे माऊली आहेत हे करंजा लाड ते पंढरपूर वारकरी सेवा रथ या ठिकाणी यांनी असा सुंदर असा मोटरसायकलवरच याचा उपयोग करून नृसिंह सरस्वती महाराजांचा आदर्श घेऊन या ठिकाणी ते वारकऱ्यांची सेवा करतात. तर आपण त्यांच्याशी एक 2 मिनिट चर्चा करणार आहोत. तरी माऊली, आपण जे इकडं येता हे आपलं किती वर्ष आहे?
माझं दुसरं वर्ष आहे.
जवळ घ्या.
दुसरं वर्ष आहे. तर पायदिंडी जे जाणारे वारकरी असतात त्यांच्यासाठी एक माऊलीचा प्रसाद म्हणून एक सरसो तेल याची थोडीशी पायाची मालिश करून त्यांना थोडीशी सेवा देतो.
वा वा
बस एवढंच माझं वारकरी दिंडीचं सामर्थ्य आहे. बाकी मला याच्यावर तर काहीच आवडत नाही.
माऊली, याच्यामध्ये तुम्हाला नेमका आदर्श हे मनामध्ये तुमच्या कशी काय कल्पना आली?
याचं मनामध्ये कल्पना म्हटलं भरपूर दिवस जातो जातो म्हटलं, पण माझे वडील कंटिन्यू वारी करत असतात, पण ते एसटी करत होते. न करता मी आता टू व्हीलर करायची आणि त्यातनं काही असं उपक्रम करायचा, त्या हिशोबाने मी माझं ही असं उपक्रम चालू आहे.
म्हणजे तुम्ही जाणाऱ्या येणाऱ्या पूर्ण रस्त्यामध्ये भेटणाऱ्या वारकऱ्यांची हातपाय चोळण्याची सेवा करता?
हो, किमान किमान कमीत कमी एका पालखीमध्ये 10 ते 12 लोकांची मी अशी सेवा करतो, पण उर्वरित लोकांची एवढी सेवा करणं शक्य नाही, तर त्यांना ते तेल प्रत्येकाला सोबत देऊन त्यांची सेवा होऊ शकते.
आणि हे जे सुंदर रथ तुम्ही बनवलेला आहे ती पूर्ण कृपा पांडुरंगाची म्हणावी लागेल का?
असं वाटते मला.
आणि याच्यामध्ये तुम्ही सगळी निस्वार्थ सेवा करता, याच्यातून तुम्हाला काय मिळतं असं वाटतं?
बस याच्यातून मला फक्त माझं मन शांती भेटते असं वाटते मला, का माझं पांडुरंग दर्शन झालं.
वा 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 माऊली, आपला प्रवास हा सफल हो आणि आपल्याला अशीच वारकऱ्यांची सेवा घडो. तर बघा, फार मोठा आदर्श या ठिकाणी वारकऱ्यांच्या सेवेसाठी अशी मंडळी घालतात, ही खरोखरच पांडुरंगाची कृपा मानावी लागेल. त्यासाठी सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अशी सेवा करणारी माणसं बहुत.
तुझे नाव तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस लागली. जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हा.